आम्हाला प्रचाराचा शुभारंभ करायचा तुमच्याकडून बॅनरवर सगळे हे करून अधिकृत आणि तुमची आम्हाला इथं उपस्थिती दोघांची प्रार्थना आहे. गणेश थिगळे म्हणून आणि सातकर सरांचा उमेदवार म्हणून आपल्या गावात, तर फक्त तुमची आम्हाला वेळ मिळावा आणि सगळेजण भैरवनाथाच्या मंदिरात त्या ठिकाणी आमचा असं चाललंय की तुमच्या उपस्थितीत शुभारंभ करायचा उद्या.
निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. नगर परिषदा असोत, महापालिका असोत किंवा जिल्हा परिषद पंचायत समित्या असोत, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक उमेदवार ज्याच्या ज्याच्या परीने प्रचार करतोय. आपल्यासोबत गणेश शेठ थिगळे आहेत. राजगुरुनगर सहकारी बँकेवर आपण अनेक वर्ष सेवा केली लोकांची. आता वहिनींना आपण रेटवडी गटात उभे करताय, जिल्हा परिषद गटात, काय म्हणाल?
गेली अठरा वर्ष सर्वसामान्य जनतेच्या पाठिंब्यावर राजगुरुनगर सहकारी बँकेत काम करत असताना प्रत्येक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. गेली वीस वर्ष सर्वसामान्य परिवारांमध्ये प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेऊन काम करत आलेलो आहे. मग ते कोणतेही विधायक काम असो, सामाजिक काम असो, यात सहभागी होऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात कायम तालुक्यामध्ये उपस्थित राहणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे गणेश थिगळे आहे.
मला एक सांगा वहिनी, तुम्ही पहिल्यांदा राजकारणाच्या रिंगणात उतरलायत, कसं वाटतंय किंवा राजकारणात नेमक्या का आलात?
नमस्कार. पहिल्यांदा दीपावलीच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. आज आम्ही रेटवडी वाफगाव गटात मी उमेदवार म्हणून सर्वांच्या समोर येत असताना आमचं फक्त एवढंच ध्येय आहे की सर्वसामान्य लोकांचे जे सामाजिक प्रश्न आहेत ते सोडवण्याचं आणि प्रत्येकाचा आपल्या गटात विकास करण्याचं एवढंच आमचं ध्येय आहे. आणि त्याच्यासाठी मी सर्वांचे प्रेमरूपी आशीर्वाद मतदानाच्या रूपात मागत आहे आणि सर्वांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. एवढंच माझं ध्येय आत्ता तरी आहे या माध्यमातून.
गेली अनेक दिवस तुम्ही राजगुरुनगर शहरातून गायब आहात, शहरात दिसत नाहीये, नेमके कुठे आहात, काय करताय?
मी गेली सहा महिन्यापासून वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटात जो माझा मतदारसंघ जिल्हा परिषदचा आहे तो पिंजून काढायचं काम ह्या ठिकाणी करत आहे. प्रत्येक सर्वसामान्य आणि घराघरात पोचण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर असेल, त्यांच्या घरात असेल, मी जाऊन माझे अडीअडचणी त्यांच्या समजून घेण्याचं काम ह्या ठिकाणी करतोय, त्यांचे आशीर्वाद घेण्याचं काम ह्या ठिकाणी करतोय. त्यामुळे मला बाकीच्या गोष्टी जरा सध्या
राजगुरुनगरमध्ये नाही, वेळच मिळत नाहीये.
राजगुरुनगरमध्ये बघण्याचा वेळ मिळत नाही, कारण माझं ध्येय फक्त सध्या आहे जिल्हा परिषद गट आणि त्यावरच मी काम करतोय. कारण जिथे आपण काम करणार आहोत आणि लोक आपल्यावर जो विश्वास ठेवणार आहात त्यांच्या अडीअडचणी सम सर्व त्यांच्या सर्व अडीअडचणी समजून घेण्याचं काम मी ह्या सहा महिन्यापासून करतोय.
तिथल्या नागरिकांच्या समस्या जाणून
आणि जिल्हा परिषद वाफगाव रेटवडी गणच हे असल्यामुळे मी राजगुरुनगर शहरात सध्या दिसत नाही.
नंतरही जिल्हा परिषद गट असोत, पंचायत समिती गट गण असोत, प्रत्येक ठिकाणी राजकीय राजकीय रणधुमाळी सुरू राहणार आहे. मात्र येणाऱ्या काळात जे काही होणार आहे ते नक्कीच पाहण्यासारखं असेल. आणि जिल्हा वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटात कोण पुढे जातं आणि कोण प्रथम क्रमांकावर येतं हे नक्कीच पाहण्यासारखं राहील. कॅमेरामन वैभव वाघमारे, सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
नमस्कार.
नमस्कार. माझ्या खेड तालुक्यातील सर्व तमाम जनतेला दीपावलीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
सर्व तमाम जनतेला दीपावलीच्या पासून हार्दिक शुभेच्छा.
तसेच वाफगाव रेटवडी गणात गटातील सर्व बंधू भगिनींना दीपावलीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
ते वाफगाव रेटवडी गणातील सर्व बंधू भगिनींना दीपावलीच्या पासून हार्दिक अशा शुभेच्छा.
त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ह्याच त्यांना खऱ्या अर्थानं.
सर्व पूर्ण होत.
पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर एस टी स्टँड पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील building A B C D आणि एफ मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग ई मध्येच टू बी एच के आणि three B H K flats विक्रीस उपलब्ध. वीस पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.